नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आज आणलं होतं पप्पांनी सीताफळांचं कॅरेट. तर मला आहे ना सीताफळ खूप आवडतात. तर पप्पांनी म्हणजे कसं आहे, मलाही आवडतात, आईंना पण आवडतात आणि पप्पांना आवडतात. फक्त निहूचे पप्पा सीताफळ अजिबात खात नाही. सीताफळ काय ते कोणतंच फळ खात नाहीत, त्यांना अजिबात आवडत नाही. त्यांना फक्त काम दाखवून त्याला टरबूज आवडते आणि मला वाटते का बनाना आवडते. बस हे दोन फळं सोडून त्यांना कोणतेच फळं आवडत नाहीत. तर बस आता पप्पांनी कॅरेट आणलं होतं, तर आईने सांगितलं बा गोड आहे तर तू खाऊन घे, कारण की सकाळपासून आहे ना आता कसं कामं सुरू होते, त्याच्यामुळे मग मी आहे ना सीताफळ खाल्लंच नाही. तर फ्रेंड्स आज आहे वसुबारस, तर त्याच्यानिमित्त आईने आज खूप सुंदर अशी पूजा मांडलेली आहे. इथे गाईची पूजा करणार आहेत आई. आईने दिवे लावून दिले इथे. धुपबत्ती राहिली आहे लावायची ना, हे विजलेली आहे इथं. ठीक आहे. तिकडे तसं तर आईने मोठी म्हणजे धूप केलेलं आहे, सर्व घरामध्ये लावलेलं आहे. इकडे आता आमची निहू टी व्ही पाहत आहे. पप्पाने अंग टाकलं, सध्या शेतामधून आले. आईने बाहेर इथे गौरी पेटवलेली आहे, पण घरामध्ये ना सर्व दुप्पट झालं होतं म्हणून मग मी आहे ना दुपारने हे बाहेर ठेवलं. तर आजपासून दिवाळी सुरू झालेली आहे. बाहेर मस्त दिवे लावण्यात येत आहे. हा बेटा, आरती नाही, दिवे ठेवावं लागतात बेटा, दिवे बाहेर. चल येतेस का निहू? येतेस? बस नाही तर आप्पा जवळ बस तू, पाजा हळू ठेवू का नाही तर पाणी आहे बाहेर. ठीक आहे. तर ते ग्रीनवाली नेट टाकायची आहे. मी अंगण धुतलं तर ते तिथे ठेवली, उस उचलायची आहे ते. तर पप्पांनी आज खूप सारे सीताफळ आणलेले आहेत खाण्यासाठी. कॅरेट भरच होतं, म्हणजे पूर्ण भरलेलं कॅरेट होतं. तर त्या कॅरेटमधले मी एका टोपल्यामध्ये काढून घेतले आणि आता एक एक करणं खाणं चालू आहे. सकाळपासून आम्ही नुसतं सीताफळ खातो, कारण की पप्पाला वाटलं की बा हे जे सीताफळ आहेत ना हे थोडेसे थाडे आहेत, पण कशाचं घरी आणता आणताच आहे ना ते दोन तीन सीताफळ आहे ना क्रॅक झालेले आहेत आणि खूप सारे तर पूर्ण असे म्हणजे चपले पण होते, म्हणून मग ते खूप झालेले होते. तर आम्ही ते खाऊन घेतले. तर पप्पांनी सांगितलं लवकर लवकर हे खाऊन घ्या, कारण की हे असे फुटत आहेत ते आणि लवकर पिकत आहेत. तर हे आता लवकर लवकर आम्हाला खावं लागणार आहे, नाही तर मग हे पूर्ण पिकतील तर खराब होतील आणि कसं आहे काळ्या मुंग्या याच्यामध्ये जातील, म्हणून मग आता लवकर लवकर हे फिनिश करायचे आहेत आम्हाला.
चला आता दिवे लावून झालेले आहेत आणि थोड्या वेळानंतर मग आता आम्ही आरती करू. तिथपर्यंत सीताफळ खायचे आहेत आम्हाला, आम्हाला म्हणजे मला. इथे मी प्लेटमध्ये काढून ठेवले सीताफळ, हे खायचे आहे. तर फ्रेंड्स, काल होती वसुबारस, तर त्याची पूजा तर मी तुम्हाला काल दाखवली होती आईने कशी केली. तर आज मी पूर्ण देवघर माझं आवरत आहे, इकडचं सर्व झालेलं आहे क्लीन करून. तर फक्त आता देवाच्या मूर्ती आहेत ना ह्या घासत आहे मी आणि फराळाचं सर्व झालेलं आहे माझ्या इथलं आईने सर्व बनवलं, कारण की माझा पिरियड आलेला होता त्याच्यामुळे मग मी किचनमध्ये आलीच नाही आणि सर्व मग आईलाच करावं लागलं पूर्ण फराळाचं. चिवडा, चकल्या, करंज्या, त्यानंतर अनारसे, लाडू, तिळाची पट्टी आईने सर्व एवढं ब बनवलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी दाखवणार. तर आता आईने सर्व डब्यामध्ये भरून ठेवलं. आता फक्त देवाच्या मूर्त्या राहिल्या घासाच्या, तर त्या पूर्ण आता घासून घेते स्वच्छ अशा पूर्ण ज्या ज्या अशा झालेल्या आहेत. तर ते इथे ठेवत आहे सुकण्यासाठी. आणि बाहेर इतकी बद्दल येत आहे की काय सांगू आता, सूर्यदेव आज लपलेले आहेत. तर आता चला आता लवकर लवकर सर्व कामं करते. स्वयंपाक झालेला आहे, आईने स्वयंपाक करून घेतलेला आहे. गोबी टमाटरची भाजी केली, त्याच्यानंतर पोळ्या टाकल्या, कारण की आज आहे आमच्या शेतामध्ये पेरणी. तर आता फक्त निहूची आंघोळ राहिली. निहू नुसतं मेहंदीचा कोन घेऊन फिरत आहे आमची. मेहंदी काढून दे, मेहंदी काढून दे, मेहंदी काढून दे. हे पप्पा कशी करत आहे. ती आईच्या मागं आता लागली होती की नवनव करू. आता तिला मेहंदीचा कोन दिसला होता मगाशी, तर मेहंदी काढून तर मेहंदी काढून मागत आहे. तर तिला म्हटलं अगोदर आंघोळ कर, त्याच्यानंतर मग तुला मेहंदी काढून देणार. तर म्हणून मग ती बघा कशी शांत उभी आहे तिथे. नेहू नेहू ऐकतच नाही. तर चला मग आता मला मार्केटमध्ये पण जायचं आहे, कारण की आज आहे धनत्रयोदशी. तर आज सामान आणायचं आहे. तर सोनं वगैरे नाही आणणार आहे, कारण की सोनं खूप महाग झालेलं आहे आणि आता मी ते आणू पण शकणार नाही आहे, कारण की इतकं आता माझं बजेट नाही आहे. तर सोनं तर नाही आणणार, पण जे देवाचं सामान आहे, फळे झाले, त्यानंतर बत्ताशे, लाया, त्याच्यानंतर आणखीन थोडंसं थोडंफार देवाचं सामान, तर ते मी घेऊन येणार आहे. आणि आईने आणखी काहीतरी सांगितलेलं आहे, आईने चिठ्ठी तयार केली, तर त्याच्या हिशोबाने मग मी ते सामान घेऊन येणार. हो आई, थांबा, आई आवाज देत आहे. तर भंगारवाले काका आले होते, तर मी यांना खूप सारं भंगार जमा करून ठेवलं होतं, लोखंडाचं सामान, बॉटल वगैरे. तर आता ते आले, तर आईने ते सर्व देऊन दिलं. मी आईला सर्व काढून दिलं. त्याच्यामध्ये आईने काही पैसे घेतले, काही रांगोळ्या घेतल्या, तर आता ते ठेवून दिलं. तर आता आली मी किचनमध्ये माझे कामं करायला, कारण की इथे देवाचे सर्व भांडे काढलेले आहेत मी घासण्यासाठी. तर मूर्त्या घासणं चालू आहेत, भांडे राहिले जेवढे हे पूर्ण घासून घेते, स्वच्छ ठेवून देते. गॅस ओटा क्लीन करायचा राहिला, आईने स्वयंपाक केला तर त्याचे भांडे इथं आहे.
तर लवकर लवकर सर्व कामं करते, त्यानंतर मग मार्केटमध्ये पण जायचं आहे, कारण की मग निहूच्या पप्पांना वेळ नाही आहे, कारण की आता आमच्या ट्रॅव्हल्स पुण्याला चालले, अकोट ते पुणे, तर ते त्यांच्याच मागं आहेत. तर म्हणून मग आता सकाळीच उठून गेले ते, कारण की त्यांना काहीतरी काम होतं तर तिकडे, म्हणून सकाळीच उठून गेले. तर आता येतील, त्यांनीच फोन केला होता, लवकर तुझे कामं आटपो, मग मी आल्यानंतर आपण मार्केटमध्ये जाऊ. आणि निहूसाठी कपडे पण आणायचे आहेत, मिहूसाठी पण कपडे आणायचे आहेत दोघां दोघींसाठी. तर येताना ते पण घेऊन येऊ, म्हणजे सामान तर घेऊनच येऊ, येताना मग दोघींसाठी कपडे पण घेऊन येऊ. तर म्हणून मग आता लवकर कामं आटपून घेते मी.
चला तर मग आता देवपूजा तर करून झालेली आहे. आणि कसं आहे, मला देवपूजा केल्याशिवाय करमत नाही आणि पाच दिवस माझा पिरियड असल्यामुळे मी देवांना हात नव्हता लावला, पण आज पूर्ण देव मंदिर पूर्ण स्वच्छ केलं, पूजा केली तर खूप छान वाटत आहे. आणि इकडे आमच्या नेहूचं वेगळंच काही खेळणं चालू असते. तिची ती डॉल घेते आणि तिच्यासोबत काय खेळते काय माहिती, म्हणजे क-, कधी तिला थ-, थापटून देते, कधी तिला बिस्किट चारते. तर आता अशा प्रकारे माझी निहू आहे ना तिच्या डॉलसोबत खेळायला लागली. तर चला आता निहू खेळेपर्यंत इथे मी आहे ना दोन असे मापलं घेतलेले आहेत. तर मी आहे ना, अ, आज आहे धनत्रयोदशी, तर अ, सर्वात अगोदर मी तुम्हाला आहे ना धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा देते. आणि, अ, कसं आहे इथे मी, अ, म्हणजे कसं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी आम्ही दरवर्षी ना डेकोरेशन करत असतो. तर मी आहे ना हे इन्स्टावर पाहिलं होतं, तर म्हटलं चला मी पण, अ, अशा प्रकारे करून पाहते. तर इथे मी दोन मापलं घेतले, त्यांना छानपैकी मी आता सजवणार आहे. तर सर्वात अगोदर एका मापलाला मी ना लेस लावून घेत आहे. तर माझ्याकडे ही अशी गोल्डनवाली लेस होती, म्हटलं चला हेच, अ, लावून घेते आणि यानेच डेकोरेशन करते. तर, अ, सर्वात अगोदर मी ना, अ, लेसीचे असे छोटे छोटे, अ, तुकडे करून घेतले. म्हणजे कसं आहे, जेवढं मा-, आपलं मापूल आहे ना ते, तेवढंच मी आहे ना, अ, त्याचे तुकडे करून घेतले. आणि पुढे आता कसं डेकोरेशन करणार आहे हे तुम्हाला पुढे दाखवणारच मी. तर जेव्हा मी या मापलांचं डेकोरेशन करत होते ना तेव्हा बरं झालं आमच्या निहूचं लक्ष नव्हतं, नाहीतर माझ्या अगोदर तीच पुढे पुढे करते, कारण की तिचं असं आहे की जे मी करते कामं ती ती करते. तर तिचं लक्ष नव्हतं, ती तिच्या डॉलसोबत खेळत होती, त्याच्यामुळे मग मी आहे ना लवकर लवकर हे, अ, डेकोरेशन करून घेतलं मापलांचं. तर अशा प्रकारे मी आहे ना या मापलांचं, अ, डेकोरेशन करत आहे. एक मापूल झालेलं आहे डेकोरेट करून, कसं वाटत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर अशा प्रकारे मी आहे ना धनत्रयोदशीच्या दिवशी मडक्यांचं डेकोरेशन केलं आणि अशा प्रकारे ताट तयार केलेलं आहे.
सर्व पैशांचं. तर मी व्हिडिओ पाहूनच केलेलं आहे, म्हणजे मी रील्स पाहिली तसंच केलं. तर कसं वाटत आहे तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता संध्याकाळी आई पूजा मांडणार आहे धनत्रयोदशीची, तर आम्ही तिथे हे ठेवणार आहोत. तर मी इथे जुगाड केलेला आहे मडक्यांचा, कारण की मडके आहे ना हे खूप असे पडत होते, कारण की इथे पैसे खूप सारे झालेले आहेत, त्याच्यामुळे मग इथे मी हे पूर्ण चिकटपट्ट्या लावून दिलेल्या आहे यांना आणि मडक्यांना पूर्ण इथे पॅक केलेलं आहे. त्याच्यामुळे मी हे, हे आता व्यवस्थित आहे, पण नंतर सांगू शकत नाही मी, कारण की कसं आहे नाण्यांचं जे वजन आहे ना हे खूप जास्त आहे मला असं वाटत आहे. तर तरी आता याला हात कोणीच लावणार नाही आहे, हे आता असंच मी ठेवून देते आणि नंतर मग जेव्हा आई पूजा मांडणार तिथे म्हणजे त्या जागेवर मग हे सर्व प्लेट मी ठेवून देणार. तर कसं वाटलेलं आहे हे डेकोरेशन हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर फ्रेंड्स, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. सर्व तयारी झालेली आहे, घर झाडून घेतलं, रांगोळी पण काढून घेतलेली आहे. सिंपल रांगोळी काढली कारण की मला जायचं आहे मार्केटमध्ये, तर इतका वेळ नव्हता म्हणून मग मी कशी बशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. चला तुम्हाला दाखवते मी. तर अशी मी रांगोळी काढलेली आहे, तर कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्व घरावर लाईटिंग लावून दिलेली आहे व वरपासून तर खालपर्यंत जशी वाटली मला तशी मी लावून दिली, कारण की निहूचे पप्पा घरी नव्हते, तर ते ट्रॅव्हलच्याकडे गेलेले होते. म्हणून मग आपलंच कसं आहे, आज धनत्रयोदशीचा दिवस आहे आणि घरावर लाईटिंग दरवर्षी मी लावत असतो, पण हे नव्हते म्हणून मग हे काम मला एकटीलाच करावं लागलं. तर आता तयारी झालेली आहे, आम्ही चाललेलो आहोत मार्केटमध्ये. मी मगाशी जसं सांगितलं होतं की बा थोडंसं देवाचं सामान आणायचं आहे आणि निहूसाठी आणि मिहूसाठी कपडे पाहिजे आहेत. पण कल्याण त्याचा फोन आला होता, ताई अमरावतीला आहेत, ते शॉपिंग करत आहेत तिकडे, थोडीफार त्यांची राहिलेली आहे ती. तर त्यांना सांगितलं की बा तुमच्या आवडीने मिहूसाठी आमच्याकडनं एक ड्रेस घेऊन जा तुमच्या आवडीने, कारण की कसं इथं इतके चांगले मिळत नाहीत. तर म्हणून मग आता निहूसाठी आम्ही पाहू, मिहूसाठी ताई घेऊन येणार आहेत त्यांच्या आवडीने, त्यांना जसा वाटला तसा. तर आता निहूची तयारी झाली, फक्त निहूचा ड्रेस राहिला. मग आता मी निहूला घेऊन चाललो मार्केटमध्ये. चल निहू. अहो निहूची खूप वेळची तयारी झालेली आहे, म्हणजे कपडेच घालून घेतले तिने, तयारी राहिलेली आहे. निहू चल ये ये मग. हा चला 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 चल, पापा पण आले. <laughs> तर चला आता निहूची निहूला तेल लावते डोक्याला आणि भांग करून देते तिचा. इथे आई आता धनत्रयोदशीची पूजा मांडत आहेत आणि आमची निहू मदा मदत करत आहे. काय मद्दा मद्दा करत आहे का तू? मदत मदत करत आहे काय? इकडे बघ, माझ्याकडे बघ. मदा कशाचं मदा? निहू घेऊन ये ते जे जे आहे ना निहू. चल तिकडे चल, चल ठेव लोक, जे जेच आहे ते ठेवून दे बेटा, ठेव लोक नाही तर पापा रागवतील. ऐकतच नाही, उलट ठेवत आहे तो. ठेव एक दाखव. चल ते आले, आईला आवाज द्या बरं.
तर मार्केटमध्ये आल्यानंतर सर्वात अगोदर आम्ही घेतलेला आहे लक्ष्मी मातेचा एक फोटो आणि खूप सुंदर फोटो घेतलेला आहे. सर्वात अगोदर तोच घेतला, घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार. तर खूप सुंदर सुंदर फोटो आलेले आहेत, मूर्ती आहेत इथे खूप साऱ्या. आणि आमच्या निहूला खूप मजा येत आहे, कारण की ती घराच्या बाहेर निघाल्यानंतरच तिला मजा येते फिरायला. म्हणून आता ती बघा तिच्या पप्पासोबत कशी राहते. सर्वीकडे खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत आलेल्या. हे घरी पोचलो आम्ही. इथे आईने मस्तपैकी पूजा मांडून ठेवलेली आहे. निहारिका थांब ना निहू, आमच्या निहूचं खेळणं सुरू झालेलं आहे घरी आल्याबरोबर. तर इथे आईने सर्व पूजा मांडून ठेवलेली आहे, फक्त आता पूजा म्हणजे दिवे लावायचे राहिले. आणि महालक्ष्मी मातेसाठी ड्रेस आणला होता मस्त, हा येल्लो कलरचा मोराच्या पिसांचा. तर हे पाहिजे निहू आणि उठणं वगैरे सर्व सामान आणलं याच्यामध्ये. बापरे गर्दी मार्केटमध्ये.
आज हे आहे ना, धनत्रयोदशी आहे.
हो हो, देवीच्या मापाचा झालाय ना,
हा,
छान वाटून राहिला.
देवीच्या माता या देवीले.
आणि ही छोटीशी मूर्ती ही आईने आणलेली आहे, खूप सुंदर वाटत आहे. वाव, हे बरे आता आपण की नेलं हिला असंच पॅक करून ठेवून देत जाऊ दरवर्षी, हेच म्हणजे आणायची गरज नाहीये.
हा
तशी तर मोठी आहे एक महालक्ष्मी, ते मंदिरामध्ये ठेवलेली आहे. आणि एक ही आहे चांदीची. त्यानंतर आता आईनी त्या दिवशी ही आणली छोटीवाली. हा, जे जे करायची असते तर आपण हिला आहे ना दरवर्षी पॅक करून ठेवून देत जाऊ.
हा हा छान. आणि ते गणपतीच्या वेळेस म्हणे आम्ही गणपती पण आणले होते म्हणे, सगळे गणपती खपले म्हणे.
छान वाटून राहिले.
हो नाही, महालक्ष्मीच राहिल्या म्हणे, आम्ही जोडी आणली होती म्हणे, असे डब्याचे डब्बेच लावलेले ते ना गणपती महालक्ष्मी, गणपती महालक्ष्मी.
हा, आता गणपती दिसलं नाही पण आम्हाला. अच्छा
तर दिवाळीसाठी आणले म्हणे आम्ही, पण गणपतीच्या पिरियडमध्ये सगळे गणपती खपून गेले म्हणे, आणि महालक्ष्मी आता राहिल्या म्हणे.
अच्छा, हा, अच्छा.
आता हे जोडी मस्त असते ते.
सांगा, जोडी जोडीच मस्त वाटत होती.
आता पुढच्या वेळेला ते आनंद की नाही लवकर गणपतीच्या वेळेस पाहा लागते तिच्या इथं, आणि आपण घेऊन येऊ ते.
हा हा हा, अच्छा, छान वाटून राहिली. आणि इथे पितळचे हत्ती पण ठेवलेले आहेत दोन. चला आता सर्व तयारी झालेली आहे. आता काही राहिलं काय?
नाही
फोटो राहिला तर उद्या लावायचा आहे का मग देवीचा?
हा, ते आता देवीचं उद्याच करावं लागते. हे आज धनाची पूजा करावं लागते ना, धन्याच्या देवीची.
हां हां हां, अच्छा. इथे एवढी गर्दी होती मार्केटमधून, पण लवकर लवकर सामान आणलं. हे जे जे आईने सांगितलं होतं ते ते सर्व आणलेलं आहे. आता याला काय म्हणतात काय माहिती, हे आईने मला सांगितलं होतं, मी घेऊन आली. लिस्ट आईने मला करून दिली होती, लिस्ट करून दिली होती, त्याच्यामधलं सर्व सामान आलेलं आहे. फक्त लाया बत्ताशे राहिलेले आहेत, तर ते आता पप्पा चालले तर पप्पा घेऊन येणार. इथे उटणं पण आणलेलं आहे, धने आणलेले आहेत. तसे तर धने भरपूर आहेत, फक्त पूजेसाठी पाहिजे होते म्हणून मग हे आणलेले आहेत. याच्यामधला देवीचा फोटो आईने काढून ठेव, म्हणजे ड्रेस काढलेला आहे, त्याच्यामध्ये ड्रेस होता. हे पावलं आणले, त्याच्यानंतर स्वस्तिक आणि इकडे हे शुभलाभ हे समोर लावण्यासाठी आणलेलं आहे. तर हे आता मी लावून देते, पावलं पण लावून देते समोर.
हम्म दिवे लागले आमच्या निहूला वाटत आहे आरतीच करावी लागते का दिवा. चला बाहेर आता. हा बाबा चला चला आपण दिवे घेऊन बाहेर जाऊ. हा चला दिवा. हा चला चला. नाही नाही तू नाही घेऊ, हा येते.
चल तिकडे.
चला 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 दिवे घेऊन बाहेर चला.
चला देऊ लावू आपण.
आईने पूर्ण घरामध्ये धूप पण लावून दिलेली आहे. हो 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 चला चला तर मग आता दिवे लावून झालेले आहे आणि आमची निहू खूप त्रास देत आहे. काय निहू? हा जे जेच करावं लागतं म्हणते. जे जे वरची पण लाइटिंग चालू करून दिली आणि इकडची वरचा लाईट चालू करायचा राहिला, विसरली तो कर. हा वरच्या गॅलरीमधला. काय बडबड करून राहिली तिचं तिला माहिती. हा हम्म भूर गेला.
समजून राहिलं तिले.
हम्म भूर. हम्म फटाका फुटला है ना निहू? चला आता आरती करायची आहे ना आरती. चल हा हो थांबली आता. चल निहू आरती करायची आहे.
चला
नाही हो चल बेटा आरती करू. हा हा बाय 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 बाय. हा बाय बाय. हा पापा बाय बाय चला आरती करू आपण आता आरती.
बाय बाय. चला
चला. आमच्या निहूचा ड्रेस आणायचाच राहिला, आता उद्या जाऊ ड्रेस आणायला. हा आता हे असंच करणार आहे का तू? जाऊ दे मी चालली बाय. तर आता इथे शुभ लाभ हे लावून दिलेलं आहे दोन्हीकडनं आणि आमच्या निहूला रडणं सुचत आहे. काय झालं निहू? हा थांब देते.
जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदूरची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्वामी मन कामन स्फूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. श्री दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना स्फूर्ती.
जय देव जय संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
जय देव जय संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरी शर्वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरै शर्वर.
जय देवी जय. चला तर मग फ्रेंड्स, आता धनत्रय मातेची पूजा झालेली आहे आणि खूप मस्त पूजा केली आईनी, मला खूप आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही म्हणसाल किती वेळा सांगते तू, आम्हालाही माहिती आहे पूजाच आहे, पण मला खूप आवडली म्हणून मी सांगत आहे. मला माझी इथली पूजा खूप आवडली. तर आता आरती झालेली आहे, आता लागते मी स्वयंपाकाच्या तयारीला, कारण की कल्याणीताई आणि आनंददादा निघणार आहेत वाटते अमरावतीवरून. तर स्वयंपाक मी बनवायचा आहे आणि आता जेवणामध्ये काय बनवायचं काय माहीत. पप्पाने आताच भाजीपाला आणून दिलेला आहे. शेपूची भाजी आहे, पालक आहे, गोबी आहे, हे आणून दिलेलं आहे. तर आता पाहते काय बनवायचं आहे तर. आणि आज तर खूप दमली यार, खरंच सकाळपासून धावपळ चालू आहे, तर खूप दमली. तर आता थोडा पाणी पिते अगोदर मी, कारण की मला ताण खूप वेळची लागलेली आहे. तर पाणी पिते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.